लक्ष्मी नारायण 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 नारायण
जय श्री राधे श्याम. दैत्यांच्या मुलांना एकत्रित करून भजन करायला लागले, नारायण नारायण. शुक्राचार्यांच्या दोन मुलांचं नाव शंडा आणि अमर्क. शंडा आणि अमर्क बाजारात गेलेले होते. ते परत गुरुकुलात येऊन पाहतायत की नारायण नावाचं भजन ज्याच्या बापानं भजनाला बंदी घातली त्याच पोरग करतो. अरे बाप्पा म्हटले, ही बातमी जाऊन सांगितली पाहिजे. गेले महाराज त्याला घेऊन. महाराज की जय हो. महाराज, तुमचा मुलगा तुमच्या असणाऱ्या विरोधकाचं नाव घेतो. होय प्रल्हादा, कुणाचं नाव घेतो? बाबा, मी नारायणाचं नाव घेतो. नारायणाचं तुम्ही घ्या, तुमचाही उद्धार होईल. बाबा, जीवाच्या उद्धारासाठी नारायणाचं नाव घेणं गरजेचं आहे. बाबा, घ्या नाव. प्रल्हादजी नाव घेतोय, प्रल्हादजी भजन करतोय. बापान सांगितलं, प्रल्हादा करू नको भजन. करणार नाही. उकळत्या तेलात टाकून काढलं तरी काय नाही झालं, कोठडीत टाकलं तरी कुलप तुटली, सैन्यांना मारायला दिलं तरी तलवारी तुटल्या, पण प्रल्हादाला काही झालं नाही. प्रल्हाद भजन करतोय. नारायणा
नारायण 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 श्रीमन्नारायण
प्रल्हादजी भजन करायला लागलाय. हिरण्यकश्यप म्हणतोय, प्रल्हादा, नको करू भजन, नको करू. कुठे आहे तुझा भगवान सांग. इथं आहे, इथं आहे. प्रल्हादानं सांगितलं, या खांबात आहे. महाराज, खांबावरती लात मारली आणि खांबावरती लात मारल्याच्या नंतर काय झालं?
खांबावरी लात मारी दुश्मनी, खांबावरी लात मारी दुश्मनी.
खांबावरी
खांबावरी, खांबावरी लात.
ऐका, खांबावरी लात मारिली दुर्जने स्तंभी नारायण प्रगटला. असा भगवान परमात्मा खांबातून निघाला. सकाळी 6 वाजता भगवान परमात्मा निघालेला आहे. अर्ध शिर सिंहाचा आहे आणि अर्ध मानवाचा आहे. आणि तो भगवान परमात्मा हिरण्यकश्यपाच्या पाठीमागे लागलाय. गुर्र, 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 गुर्र. हिरण्यकश्यपाला भीती वाटते. ठीक, सायंकाळी ना दिवसा ना रात्री ना वरती ना खालती मांडीवरती घेतलं. अस्त्रानं ना शस्त्रानं नखानं त्या हिरण्यकश्यपाचा वध केला आणि भगवान परमात्मा हिरण्यकश्यपाच्या सिंहासनावरती जाऊन बसलेले आहे. भगवंत राग गुंत डोळे, राग आलेला आहे. भगवान गुर्र गुर्र. महादेवजी म्हटले, तो माझं ऐकतो, मी शांत करेन. महादेवजी दोनच पायऱ्या चढतात. भगवंताला शांत करण्यासाठी महादेवानं दोनच पायऱ्या चढल्या आणि भगवान परमात्मा हरकाप सुटला. म्हणे आपल्याच्यानं जमणार नाही, कोण शांत करील? लक्ष्मी आई साहेबांना बोलवा म्हटले, तिचा तो मालक आहे. किती कुणाला भारी असला तरी बायकोला राहा बोला म्हटले तिला. लक्ष्मी आई साहेबांना म्हटले, आमचं ऐकतात ते, कुणाचंच ऐकी आमचं ऐकतात. लक्ष्मी आई साहेबाला जवळ येऊ दिलं. दोनच पायऱ्या शिल्लक होत्या. जवळ जवळ आल्याबरोबर भगवंतानं लक्ष्मी आई साहेब म्हटल्या, माय आपलं काही खरं निघून आल्या. म्हटले, ज्याच्यासाठी प्रगट झालाय त्या प्रल्हादाला पाठवा. खरंच प्रल्हादजी भगवंताच्या जवळ जातोय. भगवंतानं प्रल्हादाला मांडीवरती बसून घेतलेलं आहे आणि मांडीवरती बसून घेऊन भगवान परमात्मा प्रल्हादाला कुरवाळायला लागलेले आहेत. हिरण्यकश्यपाचा वध झालाय आणि भक्त प्रल्हाद भजन करतोय भगवंताचं. देव आणि भक्तांचं नातं मात्र महाराज फार वेगळं आहे. भक्त प्रल्हाद आणि भगवान परमात्मा रममाण झाले भक्ती. एका भक्तासाठी भगवंतानं अवतार धारण केला, तो नृसिंह अवतार आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. चला जाऊ दे झाकी आता.
नरसिंह भगवान की जय.
विठ्ठल माझा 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 माझा.